बातमीपत्राच्या सुरुवातीला क्रीडा विश्वातून आजची सर्वात मोठी बातमी. आज महामुकाबला रंगतोय. भारत विरुद्ध पाकिस्तान या सामन्याला आता सुरुवात झालेली आहे. ज्या सामन्याकडे संपूर्ण क्रिकेट प्रेमींचं लक्ष लागल्याचं सध्या पाहायला मिळतंय. तर भारत विरुद्ध पाकिस्तान या सामन्याला सध्या सुरुवात झालेली आहे. तर पाकिस्ताननं टॉस जिंकत फलंदाजीचा निर्णय घेतलाय. तर भारतीय बॉलर देखील आता या सामन्यामध्ये बॉलिंग करताना सध्या पाहायला मिळत आहे. तर भारत विरुद्ध पाकिस्तान या सामन्याला सध्या सुरुवात झालेली आहे. सर्व क्रिकेट प्रेमींचं लक्ष सध्या या सामन्याकडे लागल्याचं पाहायला मिळतंय. तर पाकिस्ताननं टॉस जिंकत फलंदाजीचा निर्णय घेतलेला आहे. पाकिस्तानची सध्या फलंदाजी देखील सुरू आहे. तर भारतीय बॉलर्स देखील आता पाकिस्तानच्या फलंदाजांना क्लीन बोल्ड करण्यासाठी सज्ज असल्याचं सध्या पाहायला मिळतंय. तर भारतीय वेळेनुसार 2:30 वाजता या सामन्याला सुरुवात झालेली आहे. दुबईमध्ये भारत विरुद्ध पाकिस्तान हा सामना खेळवला जातोय. या सामन्याकडे आता संपूर्ण क्रिकेट प्रेमींचं लक्ष लागल्याचं सध्या पाहायला मिळतंय. तर भारत विरुद्ध पाकिस्तान 2017चा बदला घेण्यासाठी भारत सध्या सज्ज असल्याचं पाहायला मिळतंय. तर या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आपले प्रतिनिधी चेतन किर्दत यांच्याकडून. चेतन, भारत पाकिस्तान सामन्याला सुरुवात झाली आहे, कशा पद्धतीनं हा खेळ सध्या खेळला जातोय?
नक्कीच अंकिता, आपण पाहिलं तर दुबईच्या मैदानामध्ये खरं तर हा सामना जो आहे तो हाय व्होल्टेज सामना आहे आणि हा खेळवला जातो आहे. काही मिनिटांपूर्वी आपण पाहिलं नाणेफेक झाली होती आणि या नाणेफेकमध्ये पाकिस्तानचा संघ जो आहे तो टॉस जिंकला होता आणि त्यानंतर त्यांनी बॅटिंग करण्याचा निर्णय जो आहे तो घेतलेला आहे. आणि आपण पाहू शकतो की आता ही जी रंगतदार मॅच जी आहे या मॅचला खरं तर सुरुवात झालेली आहे आणि पाहायचं झालं तर पाकिस्तानच्या बॉलर समोर आता मोठं आव्हान असणार आहे. भारताची जे टॉप ऑर्डर आहे यांना कुठेतरी रोखण्यासाठी पाकिस्तानचे बॉलर जे आहेत ते प्रयत्न करताना आपल्याला या मॅचमध्ये आता पाहायला मिळणार आहे. त्याचसोबत भारताला देखील आता एक सुवर्ण संधी म्हणून आपण म्हणू शकतो. 2017 मध्ये पाकिस्तान विरोधात खेळताना जो झालेला पराभव आहे या पराभवाचा कुठेतरी बदला घेण्यासाठी देखील भारतीय संघ जे आहे ते सज्ज झाल्याचं पाहायला मिळतंय. स्टार्टिंग ऑर्डर जर विचार केला आपण, शुभमन गिल असेल, यांनी देखील गेल्या 2 मॅच मध्ये सेंचुरी लगावलेल्या आहेत. त्यामुळे आता शुभमन गिलकडे देखील संपूर्ण भारताचं लक्ष लागलेलं आहे. त्याचसोबत कर्णधार रोहित शर्मा असेल, विराट कोहली असेल, असे जे दिग्गज खेळाडू सध्या भारतीय टीममध्ये आपण पाहतो आहे यांच्यावर प्रामुख्याने जबाबदारी जी आहे ती असणार आहे. आणि विराट कोहलीचा जर विचार करता त्याचा स्टॅटिस्टिक जर आपण पाहिले तर पाकिस्तान विरुद्ध स्टॅट्स जे आहेत विराट कोहलीचे ते नेहमीच चांगले राहिलेले आहेत.
निश्चित चेतन, त्यामुळे एकंदरीतच आता हा सामना सध्या खेळला जातोय, सामन्याला सुरुवात झाली आहे. पुढे काय होणार, पुढच्या ओव्हर्समध्ये कशा पद्धतीने इंडियन बॉलर्स खेळणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. धन्यवाद चेतन आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.
तर या संदर्भात आपल्यासोबत बोलण्यासाठी क्रिकेट समीक्षक मयूर ठाकरे जोडले गेलेत. मयूरजी, तुमचं जय महाराष्ट्रमध्ये मनापासून स्वागत. महामुकाबला भारत विरुद्ध पाकिस्तान खेळायला सुरुवात झाली आहे. पाकिस्ताननं टॉस जिंकलाय आणि फलंदाजीचा निर्णय घेतलाय. ही फलंदाजी पाकिस्तानसाठी फलदायी ठरेल का?
एक भारतीय असल्या कारणाने आज सर्व तळागाळातील क्रिकेटपटू असतील, तळागाळातील सर्वच असतील जे खेळावर प्रेम करणारे आहेत, त्या सर्वांची एकच इच्छा आहे की आज भारत मॅच जिंकला पाहिजे. आणि त्याच उद्देशातून इंडियन टीम, जसं पाकिस्तानला वाटत असेल की भारतीय संघ हा डगमगलेला असेल, परंतु एक लक्षात घ्या, जगाच्या पाठीवर ज्या ज्या वेळेस भारत पाकिस्तान सामना ज्या ज्या वेळेस झालेला आहे त्या त्यावेळेस भारतीय संघाकडून अतिशय शानदार प्रदर्शन झालेलं आहे आणि बऱ्याच वेळेस म्हणजे बऱ्याच सामन्यांमध्ये भारतीय संघ हा जास्तीत जास्त सामने जिंकला आहे. व त्यात आजच्या ज्या दैनिकांमधून काही वृत्त आलेले आहेत त्यात शाहिद आफ्रिदीने म्हटलं आहे की आम्ही भारतापेक्षा कमकुवत आहोत. एक लक्षात घ्या, भारताच्या संघामध्ये जे खेळाडू आहेत ते सर्वात जास्त सामना जिंकणारे खेळाडू या भारतीय म्हणजे ज्याला आपण म्हणतो की मॅच विनर प्लेयर्स आपल्या टीममध्ये आहेत आणि याच उद्देशातून भारत पाकिस्तान संघापेक्षा जास्त मॅच विनर खेळाडू आपल्या संघात असल्या कारणाने नक्कीच आज भारतीय संघ हा पाकिस्तान विरुद्धची सामना हा जिंकेल, यात तीळ मात्र शंका नाही.
निश्चित. मयूरजी, ज्या पद्धतीनं आपण पाहिलं की यावेळी खेळाडूंमध्ये देखील फारसा बदल करण्यात आलेला नाहीये, फलंदाजांसाठी आता कशा पद्धतीनं आव्हान असेल? कारण भारतीय गोलंदाज जे आहे सध्या बॉलिंग सुरू आहे आणि भारतीय फलंदाजांसमोर या दुबईच्या पिच समोर कशा पद्धतीनं आव्हान असतील?
निश्चितच आज या ठिकाणी फलंदाजांसमोर जरी आव्हान असले तरी एक बघा, कर्णधार हशमुल्लाने एक खंत व्यक्त केलेली आहे की ती खंत आहे की फलंदाजांकडून सपशेल निराशा त्यांच्या टीममध्ये, बरोबर. परंतु एक भारतीय संघ हा प्रॉपरली आज चांगल्या परफॉर्मन्स देईल आणि नक्कीच या सर्व करोडो भारतवासियांचे मन जिंकण्यासाठी आज भारतीय संघ उत्कृष्ट खेळाचं प्रदर्शन करेल आणि नक्कीच आजचा सामना हा भारतीय संघ मॅच विनर खेळाडू हे मॅच विनरच असतील.
निश्चित. त्यामुळे एकंदरीतच आज कळेल की भारत विरुद्ध पाकिस्तानमध्ये भारत बाजी मारतय की पाकिस्तान. धन्यवाद मयूरजी आपण दिलेल्या या सविस्तर समीक्षणासाठी. तर आज भारत विरुद्ध पाकिस्तान या हाय व्होल्टेज सामन्याला आता दुबईमध्ये सुरुवात झालेली आहे.